आणि आज nirmala sitaraman काय करतायत की यांना दिलेलं budget नुसतं वाचतायत. या संसदेमध्ये म्हणतात की मैं तो प्याज और लसूण खाती नाही जी, म्हणजे बौद्धिक दिवाळखोरी आहे. त्यामुळे त्यांची आणि manmohan singh आणि nirmala sitaraman यांची अजिबात तुलना ही होऊच शकत नाही, हे माझं मत आहे. की त्यांना त्यांनी पाठिंबा दिला म्हणून भरभरून दिलं. मग इथे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी पण तुम्हाला पाठिंबा दिला ना, मग महाराष्ट्राच्या तोंडाला पानं का पुसलीत? महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले नाही आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, मग त्याकरता तुम्ही budget मध्ये प्रावधान का नाही केलं? महाराष्ट्राच्या तोंडाला अक्षरशः पानं पुसण्यात आलेली आहेत. लाडक्या बहिणीचं मोठं स्तोम माजवलेलं आहे, परंतु आचारसंहिता लागल्या हा स्तोम बंद होईल आणि आम्ही तुम्हाला देणार आहोत. आमचं सरकार आलं, आम्हाला मतं दिलीत तरच तुम्हाला ही योजना मिळेल, अन्यथा मिळणार नाही. अशा तऱ्हेचा कांगावा हे करतील.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Budget two thousand twenty four देशाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पावरून विरोधक आणि सत्ताधारी कुठे ना कुठेतरी आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, कुठेतरी त्रुटी जाणवत आहेत, कधी त्रुटी काढल्या जातात. हे दरवर्षी दरवेळेला सत्ताधारी पक्षाच्या विरोधात विरोधी पक्ष बर बोलतच असतं. असाच एक विषय घेऊन आपण आपल्यासोबत आलेलो आहोत. क्षणाचाही विलंब न करता आपण श्री Congress प्रवक्ते Dattu Gavankar यांच्याशी संपर्क साधतोय. दादा, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
आज अर्थसंकल्प सादर करण्यात आला, काय वाटतं तुम्हाला? सर्वसामान्यांसाठी हा अर्थसंकल्प किती युजफुल आहे का युजलेस आहे? ह्या सर्व गोष्टीची इत्थंभूत माहिती आम्हाला आपल्याकडून हवी.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हा अर्थसंकल्प आजचा जाहीर झाला, त्याच्यामध्ये मी त्याला असं म्हणेन की दात करून पोट भरा, म्हणजे याच्यामध्ये अर्थशून्य असा हे budget आजचं होतं. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय काय प्रावधान दिलेले आहेत बघा. आता एक त्यांनी इंटर्नशिपबद्दल सांगितलं की एक करोड ही rahul gandhiंची योजना, त्यात rahul gandhiंनी एक करोड नाही सांगितलं, त्यांनी सांगितलं शिक्षण घेऊन तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्हाला इंटर्नशिप दिली जाईल, आणि त्याला त्यांनी कॅप नाही लावली, यांनी एक करोडपर्यंत त्याला कॅप लावली आहे. मग त्याच्यावरती आपलं एकशे चाळीस कोटींचा देश आहे आणि आपल्या देशामध्ये युवकांची संख्या बावन्न टक्के आहे. असं असताना बाकीचे बेरोज बेरोजगार कुठे जाणार? त्यांच्याकरता तुम्ही काय प्रावधान केलं आहेत? आता दुसरी गोष्ट, नितीश बाबू आणि चंद्राबाबू या दोघांनी केंद्र सरकारला पाठिंबा दिल्याच्यामुळे तुम्ही त्यांना भरभरून दिलं. माझा दुसरा प्रश्न असा आहे की त्यांना त्यांनी पाठिंबा दिला म्हणून भरभरून दिलं, मग इथे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी पण तुम्हाला पाठिंबा दिला ना, मग महाराष्ट्राच्या तोंडाला पानं का पुसलीत? महाराष्ट्राला काय दिलं? बिहारच्या मंदिरांचा जीर्णोद्धार करायला तुम्ही पैसे अलॉट केलेत. महाराष्ट्रामध्ये मंदिरं नाहीत, महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले नाही आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, मग त्याकरता तुम्ही budget मध्ये प्रावधान का नाही केलं? महाराष्ट्राच्या तोंडाला अक्षरशः पानं पुसण्यात आलेली आहेत. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, यांनी कॅन्सरच्या औषधांमध्ये तीन टक्क्याची सूट दिली आहे. यातली गोम बघा, हे कसं फसवणारं सरकार आहे तुम्हाला मी सांगतो. याच्या आधी याच्यावरती एप्रिल महिन्यामध्ये बारा टक्के जी एस टी लावण्यात आला. मग ती कॅन्सरची औषधं असतील, मलेरियाची असतील, तुमच्या किडनीवरची औषधं असतील, तुमचे डाय डायलिसिसचे असतील, तुमचे अँटीबायोटिक्स असतील, ह्याच्यावरती बारा टक्के जी एस टी हा आकारण्यात आलेला आहे. त्यामुळे औषधांच्या किमती या प्रचंड वाढलेल्या आहेत. आणि लोकांना दाखवताना आता काय दाखवतात, आम्ही तीन टक्के सूट दिली. कशावर दिली? कॅन्सरच्या. अरे आधीच बारा टक्के तुम्ही वाढवलेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही आता तीन टक्के कमी करताय, म्हणजे ही शुद्ध फसवणूक आहे, हे माझं मत आहे.
आपण आता Congress चे प्रवक्ते आहात असा एक विषय बाजूला ठेवून फक्त एक तटस्थपणे दोन नेत्यांची, दोन वित्तमंत्र्यांची आपण त्यांच्या भूमिका सांगा. एक manmohan singh होते ज्यांना लोक अजूनही मानतात, आता nirmala sitaraman, दोघांमध्ये अभ्यासामध्ये किंवा गुणवत्तेमध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टीच्या मांडणीमध्ये काय फरक जाणवतो का? पक्षाच्या वतीने बोलू नका, एक सर्वसामान्य म्हणून बोला.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा मी म्हणजे manmohan singh ज्याला अर्थमंत्री होते तो काळी मी मी पाहिला आहे आणि आज nirmala sitaraman यांचा हाही काळ मी पाहिला आहे. म्हणजे तुम्ही विचारलात की त्यांची nirmala sitaraman आणि मनमोहन सिंगांची तुलना विचार, मी मी असं म्हणेन की manmohan singh यांच्याबरोबर या सरकारमधल्या कुठल्याही मंत्र्याची, कुठल्याही पंतप्रधानाची तुलना होऊ शकत नाही. manmohan singh हे प्रचंड बुद्धिजीवी व्यक्ती होते, प्रचंड बुद्धिमान व्यक्ती होते. ज्यावेळेला ते अर्थमंत्री होते त्यावेळेचा प्रसंग मला आठवतो की जागतिक फोरमवरती जेव्हा अर्थमंत्र्यांचा जेव्हा एक त्यांच्या मिटिंग झाल्या, तर त्या याच्यामध्ये भारताची त्यावेळची स्थिती बघून त्यावेळेला ते तिथे रडले होते, अक्षरशः डोळ्यातून त्यांच्या पाणी आलेलं होतं. मग त्यानंतर त्यांनी जे रिफॉर्म्स आणले आपल्या भारतामध्ये, तर जेव्हा जागतिक मंदी आली त्यावेळेला अमेरिकेसारखा देश पण डबघाईला आले असताना भारताला त्यांनी मंदीची झळ लागू दिलेली नाही, हे manmohan singh होते. आणि आज nirmala sitaraman काय करतायत की यांना दिलेलं budget नुसतं वाचतायत. या संसदेमध्ये म्हणतात की मैं तो प्याज और लसूण खाती नाही जी, म्हणजे बौद्धिक दिवाळखोरी आहे. त्यामुळे त्यांची आणि मनमोहन सिंगांची आणि nirmala sitaraman यांची अजिबात तुलना ही होऊच शकत नाही, हे माझं मत आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न महाराष्ट्राच्या ब अनुषंगाने विचारतो. मुख्यमंत्र्यांनी आपली लाडकी बहीण, आपला लाडका भाऊ ह्या अशा योजना आणतात, तर तरुणाई म्हणा किंवा बेरोजगार युवक म्हणा की यांना एक प्रकारचा आनंदही झाला आहे की सरकारतर्फे आम्हाला काहीतरी मिळतं आहे. पण सारासार जर पाहिलं तर विरोधकांकडून ऐकलेली टीका आणि पत्रकार म्हणून आम्हाला वाटलेलं की देशा राज्यावरती तेवढं कर्जही वाढतं आहे, नियोजन कसं करायला पाहिजे होतं किंवा ह्या अर्थसंकल्पाच्या वतीने हा विषय निघालाच आहे म्हणून आम्ही हा मांडतोय. हा एकनाथ शिंदेंवरती टीकेचा विषय नाही, पण राज्याच्या या विषयाला अनुसरून काय करायला पाहिजे होतं की ह्या योजना किती सक्सेस होतील, किती चालतील, किती नाही चालणार, काय वाटतंय तुमचं मत सांगा.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
माझं मत असं आहे की या लोकप्रिय घोषणा आहेत. मध्यंतरी एक अर्जुन खोतकरांचा व्हिडिओ पण व्हायरल झाला होता की तुम्ही फक्त योजना लोकांना समजावा, सांगायला हे करा, जास्तीत जास्त कसं आहे, आपल्याला काय करायचं नाही आहे. म्हणजे हे खरी खरी गोष्ट होती, ते अर्जुन खोतकर बोलले. आता एखाद महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल, कागदपत्र गोळा करता करता ही स्कीम येता येता आचारसंहिता लागली की हे सगळं बंद. लोकांमध्ये आता ह्यांनी लाडक्या बहिणीचं मोठं स्तोम माजवलेलं आहे, परंतु आचारसंहिता लागल्या हा स्तोम बंद होईल आणि आम्ही तुम्हाला देणार आहोत, आमचं सरकार आलं, आम्हाला मतं दिलीत तरच तुम्हाला ही योजना मिळेल, अन्यथा मिळणार नाही, अशा तऱ्हेचा कांगावा हे करतील. जेव्हा आपण एक रुपया एखाद्याला देतो तर तो एक रुपया येणार कुठून हेही मला सांगितलं पाहिजे. आज आठ लाख कोटींचं कर्ज महाराष्ट्रावर असताना अजूनचा कर्जाचा बोजा वाढवून तुम्ही हा पैसा आणणार कुठून आहात, त्याची योजना काय आहे? तर ही त्यांनी योजना जाहीर करायला हवी. ती जाहीर न करता लोकप्रिय घोषणा करायच्या आणि निवडणूक त्यांना आता माहिती आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
लोकसभेचे निकाल बघता त्यांना माहिती आहे की हे हरणार निश्चित आहे. त्याच धर्तीवरती लोकांना हे भ्रमित करण्यासाठी ही योजना आणलेली आहे.
मुंबईहून Congress प्रवक्ते श्री Dattu Gavankar होते. बजेटवरती त्यांनी समाचार घेतला असं म्हणायला काय हरकत नाही. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.